तर मित्रांनो आज परत इला आपण आहो. तर बघू शकता असं हे भाजी घातलेली. तर आता हे मको घालूचं काम चालू आहे. तर पप्पू काका आता निघतो दिलो मुंबईसून, तो कपडे बदलून डायरेक्ट हकडे गेलो कामाक. मम्मीकडे भेंडो टाकतात वाटतं. काय घे भेंडो की काय भेंडो. हे टकल्या काय बांधतात एकदम खतरनाक असता. पहिला माझा चॅनल होता ना त्याच्यावर व्हिडिओ भरपूर होते. तर ह्या असा तलावाचा पाणी इला तो कॅनला आधीच्या व्हिडिओत दाखवले त्याच्यात ना, त्याकडनं असा पाणी सोडलेला आणि खाली तकडे तकडे चवळीक सोडलेला, चवळी घातलेली त्याच्यात. आणि याकडे मूग हा. तर आता ह्यो मको, तो मको ह्याच्यात टाकून घेता एका लाईनीत. पाणी कमी झालं वाटतं, पाणी कमी झालं काय समजत. तकडे पप्पानी चालू केलं नाही असं वाटतं. चला तर आता ह्याच्यात टाकून घेऊया ह्या दोन सरी तो. हे का काय म्हणतात रे सरियो. कालच्या व्हिडिओतलं काय नाही होता सरियो सरियो. आता फास्ट पाणी येऊ लागला. चला तर आता टाकून घेते आणि नंतर दाखवतो. इधर हमला अचानक से हुआ, ये देखो क्या हो गया. मम्मी तकड नाही त्यांनी डायरेक्ट हयच पाय दिला, फुटला होता. ती कशी माती एकदम भुसभुशीत आहे ना, ते मुंबई आली. अकडे आता मध्येच काहीतरी पंक्चर होता नाही म्हणजे झाला. तकडचं एक माग लागलो, आता दुसरा अजून लागलो म्हणजे भरात. आता मध्येच थंय पण फुटला, आता खाली गेला. ह्याकडे अर्धो झालो, अकडे जरा सुरवला आणि तो एक हा. चला टाकून घेऊया. तर अशा प्रकारे एक माग झालो तयार मको घालून. आता अकडे सरियो काढूचं काम चालू. अकडे या दोन इंचा तर सोडलेला पाणी. हकडे पण चवळी या, तकडे पण चवळी, दोन हेंका या मूग.
गरमी गरमी मरक झाला. किती वाजले? अशा प्रकारे दोन्ही माग झाले खंदून मको घालून. आ बघतोय थांबा. तर या तलावाचा आकडे पुढे पाणी येता आणि तकडनं खाली एक जागा जाता, थांबा दाखवते.
पाणी बंद झाला.
थंय ना अकडे. तर दोन लाईनी गेले हकडनं इकडच्या साईडीक एक आणि तकडनं खालच्या माळांक आहे. हा एक गेट वॉल दिलेला. ह्यो बघा. तर आता ह्यो खाली या, म्हणजे खाली पाणी जाता वाटतं. काय का समजा नाही. होय तकडे येईल हा खाली. हो भंगला काय तास समजत नाही. आता इकडे पाणी येईल वाटतं. हो मको घालून झालो. तर पप्पा पाणी लावतात ते खालच्या मळी यांका.
बाकी तो फोटो घे.
ना असं परसवा आजी इकडे भाजी एक पाणी लावता, इकडे कोथिंबीर आणि परत काय ना काय पेरला ना, मिरचीचे ढाका आणि <laughs>
इकडे बघ, फोटो इकडे.
जरा
नीतू बितू बघतात ना.
तू हर्षू हर्षू.
हे पेलो एक जरा धुवून घे.
तर मित्रांनो आता झालं घराकडे आहे, त्याचा काम झाला. तर पप्पू काका मुंबईसून इलेलो म्हणून बारीक असंच व्हिडिओ बनवला आहे मक्कोनी घालतानाचो. तर व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमका या चॅनलवर दिसतले. धन्यवाद.